प्रदीप दादा कंद युवा मंच पहिलवान किरण साकोरे मित्र परिवारतर्फे महाआरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामध्ये ज्येष्ठ नेते प्रदीपदादा कंद युवा मंच व किरण साकोरे मित्र परिवारातर्फे भव्य अशा महाआरोग्य शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मतदारसंघातील असंख्य लोकांनी या महाशिबिराचा फायदा घेतला असल्याचे पैलवान किरण साकोरे यांनी सांगितले. सोमवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत गोल्डन पॅलेस पेरणे टोल नाकाजवळ आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरामध्ये ब्लड शुगर, ईसीजी, मुतखडा मार्गदर्शन, ब्लड ग्रुप तपासणी, सर्वसाधारण तपासणी, blood pressure, pulse rate, haemoglobin, मोफत डॉक्टरांचा सल्ला, ईसीजी व हृदयासंबंधित सर्व आजारांची मोफत तपासणी, गुडघे पाठीच्या मणक्याचे विकार तसेच सर्व हाडांचे आजार यांची सखोल तपासणी, मोफत डोळे तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत नंबरचे चष्मा वाटप, त्याचप्रमाणे मूळव्याध, भगंदर, फिशर, बद्धकोष्ठता, हर्निया, पित्त तपासणी, मोफत औषध वाटप करण्यात आले असून यावेळी भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. आरोग्य योजना, शासकीय योजनेअंतर्गत गरजू रुग्णांना एन्झोप्लास्टी, हृदयातील छिद्र, मुतखडा व प्रोस्टेट ग्रंथी, व्हॉल्व्ह रिप्लेसमेंट, हाडांचे फ्रॅक्चर, ओपन हार्ट सर्जरी शस्त्रक्रिया करून मोफत उपचार करण्यात येणार आहेत. गोल्डन पॅलेस पेरणे टोल नाक्याजवळ या महाशिबिराच्या ठिकाणी येण्यासाठी नागरिकांना प्रत्येक गावातील ग्रामपंचायतपासून बस व्यवस्था करण्यात आली होती. या महाशिबिराच्या उद्घाटन प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते प्रदीपदादा कंद, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रवींद्र कंद, माऊली अण्णा वाळके, राहुल गव्हाणे, गौरव झुरुगे, सागर झुरंगे व मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी प्रदीपदादा कंद काय म्हणाले, नक्की ऐका. Bharari News वृत्तसेवा.
पेरणे लोणीकंद जिल्हा परिषद गटामधून दहा हजार भाविकांना देवदर्शन यात्रा घडल्यानंतर खऱ्या अर्थानं गंगापूजनाची अपेक्षा होती. तर गंगापूजन न करता आरोग्य शिबिराचं एवढं मोठं आयोजन करण्यात आलं, काय सांगाल तुम्ही?
नाही, मी आपल्या सगळ्यांना एक नक्की सांगतो की मुळात आमचा कार्यकर्ता राजकीय पिंडच नाही. आम्हाला लोकांची सेवा करणं, लोकांच्या सेवाभावाने लोकांशी वागणं ही आमची सगळ्यांची खरं तर मूळ प्रवृ प्रवृत्ती आहे. आणि या सेवाभावी भूमिकेतनं सर्व लोकांच्या आग्रहामुळं आमच्यासारखे कार्यकर्ते राजकारणात आलेला आहे. आज एवढ्या भाविक भक्तांना काशी विश्वनाथाला, अयोध्येला श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळेजण घेऊन गेलो. विशेषतः किरण साकोरे आणि त्यांच्या सगळ्या मित्र परिवार परिवारांनी खूप कष्ट घेतले आणि ह्या यात्रा यशस्वी करून दाखवल्या. आणि खऱ्या अर्थाने आज आमचं गंगापूजन किंवा आम्हाला जे पुढच्या दृष्टीने काम करायचे ते म्हणजे हे आरोग्य शिबिर आहे. आम्ही गंगापूजन घेणार आहे का, तर निश्चितपणाने आम्ही गंगापूजन सुद्धा घेऊ. परंतु मला नेहमी असं वाटतं की या मतदारसंघातल्या लोकांच्या गरजा काय आहेत, तर शाश्वत विकासाबरोबर भौतिक विकास या दोन्ही जरी गरजा महत्त्वाच्या असल्या तरी शाश्वत विकासामध्ये खूप मोठं काम होण्याची आवश्यकता असते. या मतदारसंघातल्या उद्याच्या काळातल्या भविष्यातल्या पिढी घडवायच्या असतील तर त्या ठिकाणी आपल्याला शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे, पाण्याकडे लक्ष दिलं पाहिजे, अनेक शेतीच्या उत्पादनाकडे लक्ष दिलं पाहिजे, अनेक गोष्टींकडे आपल्याला लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आज हे आरोग्य शिबिर घेतलं, या आरोग्य शिबिरामध्ये एकच महत्त्वाची आमच्या सगळ्यांची भूमिका आहे की या ठिकाणी जे आमचे मतदार बंधू भगिनी या मतदारसंघातले सगळे रहिवासी आहेत त्यांनी आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा आणि येताना त्यांनी काही त्यांच्याकडं अडचणी असतील, त्यांच्यात कुठल्याही त्यांना आरोग्याच्या समस्या असतील, त्या समस्यांचं निदान या या आरोग्य शिबिरामध्ये जा ते आम्ही मोफत करून देणार आहोत. हा सुद्धा शब्द या सगळ्या मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना आम्ही दिलेला आहे. शेवटी सामाजिक बांधिलकी काय असती, समाजाच्या हितासाठी काम कसं करायचं असतं, हे आज किरण साकोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. सामाजिक बांधिलकी ठेवून काम करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि राजकारण करायला वेगवेगळी मैदानं असतात. आज जरी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक याला निमित्त जरी असलं तरी मी आपल्या सगळ्यांना खात्री देतो, आपल्या सगळ्या या मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनी किरण शेठ साकोरे साकोरेंना जर या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी दिली तर पाच वर्षामध्ये अशाच पद्धतीचं प्रभावी काम या मतदारसंघामध्ये सर्व क्षेत्रामध्ये सर्व ठिकाणी केलं जाईल, ही सुद्धा खात्री माझ्या सगळ्या मतदारसंघातल्या लो तमाम माझ्या मतदार बंधू भगिनींना मी या ठिकाणी देतो.